खानापूर तालुक्यातील नागेवाडी गावचा सुपुत्र कुमार केसरी पैलवान सूरजकुमार निकम याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आज शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून या प्रकरणाने कुस्ती क्षेत्रासह खानापूर तालुक्यात शोककळा पसरली. आत्महत्येचं नेमकं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. नागेवाडीचा सुपुत्र सूरजकुमार निकम याने कुस्ती क्षेत्रात दबदबा निर्माण करत कुमार केसरी होण्याचा बहुमान मिळवला होता. कुस्तीच्या आराखड्यात अनेक मल्लांना आसमान दाखवलं होतं. कुस्ती क्षेत्रात अल्पावधीतच कुस्ती क्षेत्रात नावलौकिक निर्माण केलं होतं. पैलवान सूरजकुमार निकम यांच्या आत्महत्येचं वृत्त समजताच नागेवाडी गावासह संपूर्ण खानापूर तालुक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला.